दादा पा चढल्यावरती कम मामा पण आहेत.
नाही तू नाही आली चल मग आपण जाऊ.
उधर नहीं लेकर जाना, वो डेंजर हो जाएगा इसके लिए. नाही नाही, ती स्कूटर आहे, ती उठायची नाही.
तुझ्या दुकान दुकान
नाही ए नाही नाही उठायची मनीषा, नाही उठायची, नाही उठायची.
एकच एकच राऊंड मारून यायचा.
तिथं सरपंच आहे आणि नमस्कार, काव्य ओवी ब्लॉग्समध्ये तुमचं स्वागत आहे. आज आलेले आहे आमच्या गावाला म्हणजे शिर्की गावामध्ये. आज शिर्की गावाची आहे आमच्या पालखी. हनुमान जयंतीचा जो सप्ताह असतो त्याच्यामधली शेवटचा दिवस म्हणजे पालखीचा दिवस. तर दुपारी सगळं जेवण वगैरे झालेलं आहे, काळा आहे, तर ते सुद्धा तुम्ही पाहिलंच असाल.
काही तो नरम आहे नरम आहे बोलते कुत्र.
तर हा ब्लॉग शेवटपर्यंत नक्की पहा. चला, आमच्या हातात चुलत सासूबाई ज्या आहेत त्यांच्या इथं चाललेलो आहोत.
काकू काकूच्या इथे चाललो.
इकडे कोण चुलत दीर आहेत आमचे सासरे.
काकूच्या इथे
काहीतरी बोला, काय बोलता आजची यात्रेच्या बद्दल काय सांगायचं आहे काय? पालखी ते बघ, खोल सांगते. पालखीबद्दल सांगा काहीतरी.
सांगायचं म्हटलं तर भरपूर कमीच आहे.
कमीच आहे, पण काय आहे ते खरं सांगा.
बाय बाय.
उलट बाय बाय करतायत लगेच ते.
असेच शिर्कीला या आणि आनंद घेत राहा.
हा बरोबर.
हे आमचा बंड्या
ओके.
पण काय नाही नाही पण ते भाऊ होत आहेत.
आणि हा आमचा बाबू. मग मी नाच नाचायला येऊ काय? नाचायला येऊ? नाही नाही, लगेच येतोय.
तर अशा पद्धतीचं आमचं आता गाव आहे, तुम्हाला गाव सुद्धा पाहायला मिळेल बा इथे. हा
बरे आहेत काय?
कोंबडी कोंबडीला घेऊन कुठे चालली?
हो हो बरे. हा
कोंबडीला घेऊन कुठे चालली?
नाही हो, आई पण बरी आहे.
तर आता गावामध्ये थोडंसं फिरतो, घरातून आता बाहेर निघाले, जरा मस्त असं वातावरणाचा आनंद घेतो. आणि हा ब्लॉग शेवटपर्यंत पहा, आवडला तर जास्तीत जास्त शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका आणि एक लाईक नक्की करा, जेणेकरून तुमच्या एका लाईकने माझा व्हिडिओ सर्वांपर्यंत पोहोच होईल. तर हा आमचा गाव आहे. कसा वाटतोय गाव? आमच्या खेडेगावमध्ये आल्याचा आनंद थोडासा आपण घेऊया. शहरामध्ये तर नेहमीच राहतो आणि गावामध्ये आल्यानंतर थोडंसं, आणि सप्त्याच्या दिवशी आलो की अशा पद्धतीने स कोणाकडे तरी भेट द्यायची, हा दरवर्षीचा एक आमचा रुटीन आहे. त्यामध्येच आज चुलत सासूबाईंकडे जात आहोत. त्यांचं सुद्धा घर तुम्हाला मी दाखवणार आहे. ओवी, मनीषाताई, मनीषा आणि मी शेंगा आडायला चालत आम्ही शेवग्याच्या.
तिघी जणी चाललोय, उचलून घेऊन येणार आहेत भाडा.
आणि नाही मिळालं आणि जर नाही, हा तिथे जिथे तुम्हाला एक झेंडा दिसतोय ना शिवाजी महाराजांचा, तो आहे आमचा चुलत सासूबाईंचं घर. तोच आहे ना, नाहीतर या या
इकडे
ये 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 ए धाव पडणार नाही ना? बघा हे साईडला कोपऱ्यातनं जाईल.
नाही.
हाय चल हाय.
नाही, चादरवाली पण आला.
एकटी बेबी चालत नाही.
ती चालत नाही.
मोर आले बघा.
आंबे आले. मोर नाही.
इकडे पहा राब फोडून झालेले आहेत. इथे आता राब टाकला जाईल. हा मेलो गाडी जाऊ दे काकाची.
काका आला, काका मामा नाही काका गोविंद काका.
नाही नाही ओवीचा काका आहे ना, सचिन आहे ना तो. हो सचिन,
हे सचिन आहे काही
हो सचिन आहे सचिन.
दीपक पण इथेच काय काय
हा हे हो आंबे पण या मँगो कलर हे धुळ नाही बसलाय का?
अशी कशी रे आंबे म्हणजे वर्षाचे बारा महिने.
हा बारा महिन्याच. हो आपण मागे आलते यांच्याकडे तेव्हा पण होते बघा बर्थडेला, मला वाटते ना बर्थडेला तेव्हा पण लागलेले होते आंबे.
तेव्हा पण होते.
चला आता आम्ही चुलत सासूबाईंच्या घरी पोहोचलेलो आहोत. तर हा आहे आमच्या चुलत सासूबाईंचं घर. म्हणजे ही जाऊबाई आतमध्ये सासूबाई केळी बांधलीत मला वाटते ना ती
केली केली. हा वहिनी मी सीताफळ दाखवतो, दाखव.
काकू सीताफळ, इथं सीताफळ आहे.
मी काढते.
ती बा आतमध्ये बेबी नाचते. चला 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 आता आपण घरामध्ये जाऊया आतमध्ये. चला सायली नव्हती, सायली कुठे गेली काय माहिती. हो इकडे शी. हो काय कोणाच्या? हो काय जेवण झालं?
नाही अजून काय नाही बनवलंय.
माऊ ये इकडे.
पा- बाई या. पाणी होता ना ते दोन टाके द्या घेऊन वरती हे करून चोरून त्याला पूर्ण सुकला.
हा हा तळा सुकला तुमचा ना? ओवी
बाई या घरात ये.
बाहेर जर असलं की असं वाटतं नाही.
इथे पहा तळा होता, हा सुकलेला आहे. मे महिना चालू होणार आहे त्यामुळे पाणी सगळं सुकलेलं आहे.
त्याच्यामध्ये मच्छी आहे काय? हा तेव्हा ते दिसणार कंटले कटले
तर केंड असतील केंड.
अहो म्हणे बाई तळा बघ कसा इथे.
कटले. जाते पोहायला. हो इकडे बघ, या ताई माझ्यावर डोक्यात काय काढलाय?
तो बघ तो बघ दीप बघ कुठे चढलाय बघ म्हणू.
हो किती घाण आहे, किती घाण आहे.
दादा बघ कुठे चढलाय तो बघ.
सांग खरं.
हे बघ ते जाम होते ना टाक्या खाया वरती पाडले
हो इथं
दादा पा
तर
खालोय नाही, इथून नाही आली तुमच्या.
चढलाय वरती. कम मामा पण आहेत ते जाम करते.
मग अशी चालू या वहिन्यांचं एवढं लक्ष नाही,
काय
हे काय काय
एवढं घाण घेऊन डोक्यात आले तर.
ए ताई तसं नाही, ते असे लावतात ते ओवीचे.
नाही हे भरपूर आहे.
मग ते कुठे?
तू ओरडली ना दादाला म्हणून उतरला तो, घाबरला तुला.
नळ ना टाक्या भरल्या होत्या ना सुनील भाई टाकी नळाला पाणी आलं त्या काय बोलत ताई टाक्या खाली असल्या तेव्हा तिथे ताई जातात सकाळी नऊला जातात रात्री दहाला अकराला. म्हणजे फार आता ऑर्डर येते जेवण बनवतात
हो काय
आई, तिकडं पण मंदिर आहे का?
मंदिर हा हा सामने आहे.
ना हनुमंताचं लागलंय तर.
नाही, ते काय लावलं काय माहिती.
नाही.
हे बघ, हा एक मंदिर आहे ना इथं.
हे- हे आता नवीन बनवलंय.
ती लाइटिंग केली ती बघ तिथं.
हा, मग तिथं मंदिर तो आहे.
कुठं पालखी नाही, पालखी नाही नाही.
नाही, मंदिराला लाइटिंग आहे तु- कुठल्या तरी.
ओवी, तिकडे नको जाऊ.
थांब हा, काठी लागते.
पाय पाय तुला लागल.
थांब थांब थांब. तू कशाला आलास?
तर पालखी ती बोलवली असती
मिळालो बर्थडे मला गिफ्ट मिळाला.
ओवी, चप्पल घाल, चल.
बा
काय?
ये.
बाई, चप्पल घाले, चप्पल घाले.
चल ये.
वॉटरमेलन.
मी घालते, चल. इकडे इकडे.
त्याने कारल्यावरून जा येते आपले.
जाम काढले.
हो, मुंगा तो मुंगा.
काय काढले पिल्लू?
काकू, भाजी भेटी
नको बोला, आपल्याला ते सवय.
नाही, नंतर आलीच वगैरे, आपा वगैरे आलं तर देतो मग नंतर.
मी तर आईला बोलत होते, बोल जा बोलू तेवढं
अ, हा
हा हा
तिथं असतं नाही.
खा.
हा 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 लास्टला लास्टला देतात भरपूर भाज्या आणि ते आमचाच होता म्हणून तर
हा केला तरी.
पप्पाने डबा दिला.
होती. एवढा मोठा नको देऊ.
<laughs> ए पिल्लू, बाहेर नको जाऊ.
ते आपल्या माणसांना मागायला वेगळा करतो.
छोटा छोटा डबा दिलता.
काढली चहापत्ती?
तुला दे.
आ
बाई, तुला दे एक.
गावठी आहे तो, गावठी. मा- आपले तो होता, तो कुठे गेला काय माहिती.
फॅक्टरीचा उघडला नाही, हिरवी हिरवी पण आहे त्याच्यात.
काय चहापत्ती काय? हम्म. मग त्याला इतर वेळेला पाणी कोण घालते? चला.
Bye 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 bye, आम्ही चाललो जाऊ.
बाय.
मागाशी मनीषाजवळ बसली तिथं.
मी बोललो.
एक नाही.
मग रडली नाही, काय नाही, बसलेली चांगली. झोपलेली मस्त पैकी.
ओके, बिस्किट टाकी तर बुवा येईल, बुवा येईल, बुवा येईल.
तुला दे. दे.
खा मग खा. काळोख झालेला आहे. आता आम्ही निघालो आहोत स- घरी जायला. ए नको नको, नाही स्कूटर. हा, ओवी सारखी असू दे. कुठे आहे? हा,
पाहिजे, चल मग आपण जाऊ.
चला आई, चला बाय. ए मनीषा, उधर नहीं लेकर जाना, वो डेंजर हो जाएगा इसके लिए. नाही नाही, ती स्कूटर आहे, ती उठायची नाही.
तुझ्या दुकान दुकान.
नाही ए नाही नाही उठायची मनीषा, नाही उठायची, नाही उठायची.
एकच एकच राऊंड मारून यायचा.
तिथं सरपंच आहे आणि सरपटे आहे बसलेला आणि ती बघ कोंबडीची पोटरी. उठायचंच नाही.
आपण आणूच.
कोकोची ती बघ पोटरी म्हणा, ती बघ कोकोची पोटरी दिसली? कोको केवढ्यात बघ, त्या बघ आहेत ना. या बघ, या बघ, या बघ पोटरीत लाल लाल रेड रेड कलर कुठं दिसते? हा, कितीचा ब्लॉग कसा वाटला तुम्हाला आमच्या गावामधला? आवडला असेल तर नक्की शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा, सबस्क्राईब करा.
इकडे दादा आला वहिनी, वहिनी हो, दादा आला इकडे बघा.
धन्यवाद.
चला, ही आमची गाडी इथे ठेवली होती. गाडी ठेवायला तशी जागा कमी आहे.
आणली.
इनोना आणली वॅगनर. छोटासा असा दिसतोय मंदिर.